आयु, कोण आहे? आला मग मोहात आहे का? आज लयच प्रेम देऊ वाटतंय, लयच जीव आलाय हा?
आज प्रेम द्यायचं बी नाही आणि घ्यायचं बी नाही.
का बरं असं?
तुला आजच्याच माझ्या आणि तुझ्या माधुरीमधल्या एकीलाच निवडावं लागेल. तर सांग, तुझी प्रेयसी तायडी का ती पोटूची माधुरी? अरे सांग की लवकर.
सांगतो की मग, आता सांगतो की. आता तसं बघायला गेलो दोघीच बरं आहेत की आपल्या आपल्या जागेवर.
अय, दोघीतली एकच हं? पटकन सांगायचं.
आता आहे का?
तर मित्रांनो, बेधुंद महादाची एकदम रुंद कहाणी एकदम खोलवर घुसून जाणून घेण्यासाठी तुम्हाला बेधुंद महादा फिल्म बघायला लागणार आहे. आले PPG films वरती कधीच फिल्म, तर त्यासाठी मेंबरशिप बाकी तुम्ही पण बोलू शकता.
होय होय, मेंबरशिप घ्या. No ad, no tension, start to end full film.
आणि जशी एकदम नाही काही एकदम हिरवगार इथलं वातावरण, तशीच हिरवीगार फिल्म झाली. तशीच मॅडमची हिरवी साडी आहे, तर एकदम मस्त एकदम एव्हर ग्रीन फिल्म बनली आहे.
होय होय.
जाऊन बघा. आणि जसं म्हाद्यानी
बेधुंद महादा.
बेधुंद प्रेम कहाणी केली, तसं मी पण बघतो मला काय भेटतंय का.
होय, होय.
म्हाद्याला भेटते, मला भेटलं.
अय, पण तुम्हाला सांग.
जाऊ का?
तुम्ही बेधुंद महादा.
होय होय, सांगतो. अरे थांबा सर, जाऊ तुम्ही, मी बघतो.
एक एक मिनिट.
हा, तूच तूच.